नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये होणार पेन्शनमध्ये वाढ. एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत मासिक पेन्शन होणार सुधारित, तर नवीन पेन्शनमध्ये होणार आठ हजार रुपयापर्यंत वाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. हजारो निवृत्त कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी समोर येत आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांवर परिणाम करणारा एक महत्त्वपूर्ण निर्णय. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये वाढलेल्या पेन्शनच्या निर्णयाला अंतिम स्वरूप देण्यात आलेले आहे. कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत मासिक पेन्शन आता आठ हजारपर्यंत सुधारित करण्यात आलेली आहे. दीर्घकाळ मागणी असलेल्या पेन्शनधारकांच्या मागणीला अखेर यश आले आहे. नवीनतम अपडेटमुळे विशेषतः केवळ पेन्शन उत्पन्नावर अवलंबून असलेल्यांना आता मोठा आर्थिक दिलासा मिळालेला आहे. सुधारित योजनेअंतर्गत जुन्या आणि नवीन पेन्शन रकमेची तुलना अशी असणार आहे. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू होणारा हा सुधारित स्केल सर्व पात्र लाभार्थ्यांना दरमहा किमान आठ हजार मिळतील याची खात्री करून देणार आहे, ज्यामुळे त्यांचे पेन्शन सध्याच्या पेन्शनपेक्षा जास्त असणार आहे. वाढीव पेन्शनचे वितरण ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. ई पी एफ ओने प्रादेशिक कार्यालयांना रेकॉर्ड अपडेट करण्यासाठी आणि त्यानुसार पेन्शन पेमेंट समायोजित करण्यासाठी आवश्यक निर्देशही जारी केलेले आहेत. पेन्शनधारकांना आता नवीन दा दावे दाखल करण्याची, नवीन कागदपत्रे सादर करण्याची आवश्यकताही राहणार नाही. सुधारित रक्कम त्यांच्या लिंक्ड बँक खात्यामध्ये आपोआप जमा केली जाणार आहे. ज्यांच्याकडे कागदपत्रांचे निराकरण झालेले नाही किंवा आधारशी जोडणीच्या समस्या आहेत, त्यांना आता विलंब टाळण्यासाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी तपशील अपडेट करण्याचा सल्लाही देण्यात आलेला आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून नवीन दर लागू होत असल्याने आता लाखो पेन्शनधारक आणि त्यांच्या कुटुंबाला आर्थिक फायदा होणार आहे.